बघा, आज खूप मोठा पाऊस पडतोय. आज पण मोठा पाऊस आहे. पोरं आली शाळेतून. बघा, रोडला पाणी बघा किती आहे ते. ते म्हातारे बाबा बघा कसे काम करतायत. पाऊस तर थांबायचं नाव नाही घेत आहे जरा आपण. तिकडे गाडी अटकले वाटतं. मोठा खूप मोठा पाऊस पडतोय. मी छत्री सुद्धा नाही घेऊन आले. घरी कसं जायचं हा विचार पडलाय. बघूया आता घरी कसं जायचं. देव बाप्पा, थोडा तरी पावसाला थांबव रे, मला फक्त घरी पोचू दे बस. कामाला आले, तिकडे अटकले पावसाने. जाईल बहुतेक आता, थोडा कमी होईल. मुलांना सर्व आणायला निघाले शाळेतून. आता सर्व गटराचं पाणी इकडे येणार आहे. पूर्ण गटराचं पाण्याने रोड भरणार आहे. बघा, आता कचरा बिचरा वाहून जाणार सर्व. हे म्हातारे बाबा बघा कसे काम करतायत पावसातून. त्यांची रेती वाहून जायला नको म्हणून ते काम करतायत. काल जरा बरा होता पाऊस, आज परत चालू झालाय त्या दिवशी सारखाच. आज पण सर्व भरणार आहे बहुतेक नालासोपारा, मुंबई.